हॅलो फ्रेंड्स, आज शेवळाच्या भाजीची खाज पूर्णपणे कशी काढावी यावर हा व्हिडिओ बनवला आहे. वर्षभर अनेक केमिकल्स खतांवर पिकवलेल्या भाज्या आपण खातो, पण पावसाळ्यात मात्र निसर्ग अशा आरोग्यदायी रानभाज्या आपल्याला भरभरून देतो. अशीच एक रानभाजी म्हणजे शेवळाची भाजी. शेवळाची भाजी अनेक जण खाण्यास टाळतात, कारण की या भाजीला खूप खाज सुटते, पण या भाजीची संपूर्ण खाज काढता येते. त्यासाठी काय करायचे आहे हे आता आपण बघूया. हे बघा, शेवळाच्या भाजीसोबत हा एक हिरवा पालासुद्धा मिळतो जो खाज कमी करण्यास मदत करतो. या पाल्यासोबतच अजूनही काही गोष्टी आहेत, टिप्स आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत. आता हे शेवळं कापायला चांगली स्वच्छ आधी धुवून घ्यायची. धुतल्यानंतर वरची साला ज्या आहेत त्या साला आधी काढून टाकायच्या शेवळाच्या आणि फक्त आतला पांढरा भाग घ्यायचा. तो पिवळा भाग दिसतोय तो पिवळा भाग काढून टाकायचा असतो, पण तो पिवळा भाग काढताना सुद्धा त्याच्यावरचा थोडासा पांढरा भाग सोडून द्यायचा असतो, कारण त्या पिवळ्या भागाची खाज ही सुद्धा थोडीशी पांढऱ्या भागाला लागलेली असते. त्यामुळे पूर्णपणे पिवळा भाग, जो दाणेदार पिवळा भाग असतो तो पूर्ण काढून टाकायचा. ते काढून झाल्यानंतर शेवळ्याचे बारीक चिरायचे आहेत, फार एकदम बारीक नाही, थोडेसे अर्धा अर्ध्या इंचाचे तुकडे करायचे त्याचे. त्यानंतर हे शेवळं स्वच्छ पाण्यामध्ये तीन चार वेळा धुवून घेतले. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, आतड्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जवळपास सहा सात चिंचाचे कोळ टाकलेत, त्यानंतर सहा सात कोकमाचे कोळसुद्धा टाकलेले आहेत. आणि आता गॅसवर भांडं ठेवून याला चांगली एक वीस ते पंचवीस मिनिटांची उकळी द्यायची आहे. शेवळाची भाजी व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि डीचा उत्तम स्रोत आहे. शरीर ह्या भाजीमधला डिटॉक्सिफाईड गुणधर्म शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करतो. एकदा पंधरा वीस मिनिटांनंतर चेक करून बघायचं की शेवळं शिजलेली आहेत का. हो, शिजलेली असतील शेवळं म्हणजे आपली शेवळं उकडून तयार झालेली आहेत. अजूनही त्याच्या पुढे एक स्टेप आहे खाज कमी करण्यासाठी. ही शेवळं एकदा उकडून झाली की त्यानंतर ती गार होऊ द्यायची पाणी, आणि त्यानंतर तो पाणी जो उरलेला आहे तो फेकून द्यायचा आणि शेवळातला पूर्ण पाणी पिळून पिळून काढून टाकायचं आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा काहीही अंश राहता कामा नये. अशा प्रकारे सगळी शेवळं मी एका परातीमध्ये मोकळी करून घेतलीत आणि आता ह्यांना एक दोन ते तीन तासाचं ऊन देणार आहे, चांगलं कडक ऊन.
त्यानंतर हे शेवळाची भाजी बनवण्यासाठी शेवळं रेडी झालेली आहेत. ही तुम्ही मटणासारखी भाजी करू शकता, अतिशय उत्तम लागते. जर तुम्हाला भाजीची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.